नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया लोखंडी बैलगाडी. हे बघा, जुन्या काळात किंवा तर नवीन लोखंडाची बनवलेली आहे. पूर्वी लाकडाची बॉडी असायची, लाकडाचे चाक असायचे, पण बदलत्या काळानुसार लोखंडाची चाकं बनवण्यात आली. पहिले प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी हा प्रकार बघायला मिळायचा, पण आता सध्याच्या काळामध्ये टायरची गाड्या आल्यानंतर, हळूहळू ट्रॅक्टर आल्यानंतर ही गाडी अशी बेवारस किंवा बैल नसल्यामुळे ही स्टोअरमध्ये पडलेली आहे. आपल्याला जानकारी पाहिजे असेल तर हे जो व्यास आहे चाकाचा चार फूट व्यास दिलेला आहे आणि याची ही जी ही रुंदी आहे ही सहा इंचाची आहे. ही जी बॉडीची हाईट आहे ही दोन फूट आणि बॉडीची लांबी आहे सात फूट. बघू शकता, हे बघा, तीन दीडचा हा सी चॅनल आहे, बॉक्स पाईप आहे आणि हा सी चॅनल बनवलेला आहे. आणि मध्ये इक्वल स्पेसला पस्तीस पाचचे अँगल जोडलेले आहे. एक दोन तीन चार मध्ये चार अँगल आहे, ते साईडनं सी चॅनल जोडलेले आहे. खूप सुंदर डिझाईन आहे त्या काळातली, खूप सुंदर रीतीने त्याला बनवलं जायचं. हे बघा, I beam बनवले जायचे पूर्वी, मस्त छानसे I beam बनवून मध्ये इथे शीट वगैरे वेल्डिंग करून हा निमुळता भाग बनवला जायचा. ही दोन इंच याची विड्थ आहे. ह्या गाडीचा आत आहे तर एक दीड इंच असेल. हा पूर्ण हाफ बनवला जायचा, तर दीड ते दोन इंची त्याचा ॲक्सेल आहे थोडक्यात. त्या काळात खूप चालायची, पण आज सध्या स्टोअर रूममध्ये बेवारस झालेली आहे. तर नवीन पिढीसाठी खास आपण ही माहिती साझा करतोय आपण, हे बघू शकता.